मित्रांनो, घटक 4 मध्ये आपण वैदिक व उत्तर वैदिक कालखंडाचा अभ्यास करणार आहोत. या काळातील राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक घडामोडी भारतीय इतिहासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जातात. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनेही हा विषय वारंवार विचारला जात असल्यामुळे याची सखोल समज आवश्यक आहे. आर्यांचे मूळ वसतिस्थान. भारतीय इतिहासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आर्यांचा भारतात प्रवेश. आर्य संस्कृतीमुळे भारतीय समाज, धर्म, राजकारण आणि संस्कृती यांचा पाया रचला गेला. परंतु आर्य मूळचे भारतीय नव्हते. ते बाहेरून भारतात आले, असे अनेक विद्वानांचे मत आहे. त्यामुळे त्यांचे मूळ वसतिस्थान कोणते हा प्रश्न इतिहास संशोधकांसमोर दीर्घकाळ उभा राहिला. यासंदर्भात विविध मते आणि सिद्धांत पुढे आले आहेत. 1. आर्यांचे मूळस्थान, विविध मते. अ. युरोप सिद्धांत. काही विद्वानांच्या मते आर्य मूळचे युरोपातील होते. आर्यभाषा व युरोपातील ग्रीक, लॅटिन, जर्मन अशा भाषांमध्ये साम्य आढळते. त्यामुळे आर्यांचा उगम युरोपात झाला आणि तेथून ते पूर्वेकडे सरकत भारतात आले. आ. मध्य आशिया सिद्धांत. जर्मन विद्वान मॅक्सम्युलर यांनी आर्यांचे मूळस्थान मध्य आशिया असल्याचे मत मांडले. त्यांच्या मते हवामानातील बदलांमुळे व उपजीविकेच्या शोधात आर्यांनी स्थलांतर केले. काही विद्वानांना हे मत अधिक पटण्याजोगे वाटते. ई. आर्क्टिक प्रदेश सिद्धांत. बालगंगाधर टिळक यांनी आपल्या The Arctic Home in the Vedas या ग्रंथात मांडले की आर्य मूळचे आर्क्टिक प्रदेशातील होते. ऋग्वेदातील काही सूक्तांत दिवस रात्रींचे लांब कालखंड, दीर्घ अंधार अशा वर्णनांवरून त्यांनी हा निष्कर्ष काढला. ई. तिबेट भारत सिद्धांत. काही संशोधकांच्या मते आर्य मूळचे भारतातीलच होते. सिंधू संस्कृतीत व वैदिक संस्कृतीत अनेक साम्ये दिसतात. त्यामुळे आर्य हे देशीच होते असे मत काही भारतीय इतिहासकारांनी मांडले आहे. 2. आर्यांचे भारतातील आगमन. आर्यांनी भारतात सर्वप्रथम पंजाब प्रदेशात वस्ती केली. सरस्वती व सिंधू नद्यांच्या खोऱ्यात त्यांनी आपले जीवन सुरू केले. ऋग्वेदातील वर्णनांवरून पंजाब प्रदेशाला सप्तसिंधू असे म्हटले गेले आहे. आर्यांनी नंतर गंगा यमुना खोऱ्यात प्रवेश केला आणि पुढे हळूहळू संपूर्ण उत्तर भारतात ते पसरले.
3. आर्यांच्या स्थलांतराची कारणे. आर्य मूळच्या वसतिस्थानातून भारतात का आले याबद्दलही विविध कारणे दिली जातात. हवामानातील बदल व दुष्काळ, उपजीविकेचा शोध, सुपीक भूमीची गरज, नवीन प्रदेशांवर अधिकार प्रस्थापित करण्याची इच्छा, वाढती लोकसंख्या. 4. आर्यांच्या वस्तीचे महत्त्व. आर्य भारतात आल्यानंतर भारतीय समाजजीवनात क्रांती झाली. त्यांनी संस्कृत भाषेचा प्रसार केला, वेद रचले, यज्ञयागांची पद्धत सुरू केली, सामाजिक संघटना व वर्णव्यवस्थेची सुरुवात केली, शेती व पशुपालनावर आधारित जीवन पद्धती रुजवली. निष्कर्ष. आर्यांचे मूळस्थान नेमके कुठले हा प्रश्न अद्याप निश्चित सुटलेला नाही. काही जण त्यांना मध्य आशियाई, काही युरोपीय तर काही भारतीय मूळ मानतात. मात्र एवढे निश्चित की आर्यांच्या आगमनाने भारताचा प्राचीन इतिहास एका नव्या वळणावर गेला. त्यांच्यामुळे वैदिक धर्म, संस्कृती, साहित्य व समाजरचना विकसित झाली. म्हणून आर्यांचे मूळस्थान हा वादग्रस्त विषय असला तरी त्यांच्या योगदानामुळे भारतीय संस्कृती आजही समृद्ध व वैभवशाली आहे. संहिता. भारतीय वैदिक साहित्याचा पाया म्हणजे वेद. वेद हे जगातील सर्वात प्राचीन धार्मिक व तात्विक ग्रंथ मानले जातात. वेदांचा अभ्यास केल्यास त्या काळातील समाज, धर्म, अर्थव्यवस्था व संस्कृती यांचा स्पष्ट उलगडा होतो. वेद चार आहेत: ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. या वेदांचे जे संग्रह ग्रंथ स्वरूपात आहेत त्यांना संहिता असे म्हटले जाते. त्यामुळे संहिता म्हणजेच वेदांचा मुख्य भाग होय. 1. संहितेचा अर्थ. संहिता या शब्दाचा अर्थ आहे एकत्र केलेला संग्रह. ऋषींनी आपल्या अनुभवानुसार जे स्तोत्र, मंत्र, सूक्त रचले त्यांचा संग्रह म्हणजे संहिता. प्रत्येक वेदाची स्वतंत्र संहिता असून त्यांचा विषय व उपयोग वेगवेगळा आहे. 2. वेगवेगळ्या संहिता. अ. ऋग्वेद संहिता, सर्वात प्राचीन संहिता. यात सुमारे 10 मंडले, 1028 सूक्ते व 10,600 मंत्र आहेत. मुख्यतः देवतांचे स्तवन यात आढळते. इंद्र, अग्नी, वरुण, सोम या देवतांना प्रमुखत्वाने प्रार्थना केली आहे. यातून समाजातील धार्मिक श्रद्धा, सामाजिक जीवन, अर्थव्यवस्था व राजकारण यांचा उलगडा होतो.
आ. सामवेद संहिता. सामवेद म्हणजे गायले जाणारे वेद. ऋग्वेदातील बहुतेक मंत्र येथे संगीतबद्ध करून ठेवले आहेत. यज्ञकाळात गाण्यासाठी याचा उपयोग होत असे. त्यामुळे भारतीय संगीतातील मूळ सामवेदात असल्याचे मानले जाते. ई. यजुर्वेद संहिता. यात यज्ञकर्मासाठी आवश्यक असलेले मंत्र व गद्यसूत्रे आहेत. दोन प्रकार, शुक्ल यजुर्वेद व कृष्ण यजुर्वेद. यज्ञातील विधी, नियम, मंत्रपठण यांचे सविस्तर वर्णन आहे. त्यामुळे हा वेद यज्ञसंहिता म्हणूनही ओळखला जातो. ई. अथर्ववेद संहिता. अथर्ववेद हा सर्वात शेवटी रचला गेला. यात जादूटोणा, औषधोपचार, मंत्रतंत्र, रोगनिवारण, शांतिसूक्त, गृहशांती, विवाहसूक्त अशी विविध विषयांची सूक्ते आहेत. लोकजीवनाचे प्रतिबिंब या वेदात दिसते. 3. संहितांचा उपयोग. देवतांची उपासना व यज्ञयाग यासाठी, धार्मिक जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी, सामाजिक व राजकीय व्यवस्थेचे संकेत देण्यासाठी, साहित्य व भाषाविकासासाठी, तत्त्वज्ञान, संगीत व औषधविद्या यांचा पाया घालण्यासाठी. 4. संहितांचे महत्त्व. संहितांमुळे आपल्याला प्राचीन भारतीयांचा जीवनदृष्टिकोन समजतो. त्यांनी निसर्गाला देवत्व दिले. जीवनातील प्रत्येक घटक देवाशी जोडला. यज्ञ, प्रार्थना व स्तोत्र यांद्वारे त्यांनी जीवन आनंदी करण्याचा प्रयत्न केला. संहितांमुळे संस्कृत भाषेचा विकास झाला व पुढे उपनिषदे, आरण्यके, स्मृतिग्रंथ, धर्मसूत्रे या साहित्यासाठी पायाभरणी झाली. निष्कर्ष. संहिता हा वेदांचा सर्वात मूलभूत व प्राचीन भाग आहे. ऋग्वेदातील स्तोत्रे, सामवेदातील गीते, यजुर्वेदातील यज्ञविधी आणि अथर्ववेदातील लोकजीवनाशी संबंधित मंत्र यांमधून प्राचीन भारताचे सर्वांगीण चित्र स्पष्ट होते. त्यामुळे संहितांचा अभ्यास हा केवळ धार्मिक नव्हे तर ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि तात्विक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरतो. ऋग्वेद कालखंड. पूर्व वैदिक कालखंड इ.स.पू. 2500 ते 1500. भारतीय संस्कृतीच्या इतिहासात ऋग्वेद कालखंडाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कारण हा काळ म्हणजे भारतीय आर्यांच्या जीवनाचा प्रारंभिक टप्पा. ऋग्वेद हा जगातील सर्वात प्राचीन ग्रंथ मानला जातो.
त्यात त्या काळातील धार्मिक श्रद्धा, समाजजीवन, अर्थव्यवस्था आणि राजकारणाचे स्वरूप स्पष्ट दिसते. त्यामुळे या काळाला पूर्व वैदिक कालखंड असेही म्हटले जाते. 1. ऋग्वेद संहिता. ऋग्वेदात 10 मंडले, 1028 सुक्ते आणि सुमारे 10,600 मंत्र आहेत. हे मंत्र विविध ऋषींनी देवतांना उद्देशून रचले. मुख्य देवता म्हणजे इंद्र, अग्नी, वरुण, मित्र, सोम, अश्विनी कुमार. या देवतांच्या स्तुतीतून आर्यांचे धार्मिक व मानसिक जीवन समजते. 2. धार्मिक जीवन. ऋग्वेदकालीन समाज निसर्गोपासक होता. ते सूर्य, वायू, अग्नी, इंद्र यांसारख्या नैसर्गिक शक्तींना देव मानत. यज्ञ व प्रार्थना ही धार्मिक कृत्ये होती. देवतांकडून पर्जन्य, अन्नधान्य, संपत्ती व शत्रूंवर विजय मिळावा यासाठी प्रार्थना केली जात असे. मूर्तिपूजेचा उल्लेख ऋग्वेदात नाही. त्याऐवजी मंत्रोच्चार व हविर्दान यावर भर होता. 3. सामाजिक जीवन. समाज पितृसत्ताक होता. घराचा कारभार कुटुंबप्रमुख पाहत असे. स्त्रियांना मानाचे स्थान होते. त्यांनी ऋचाही रचल्या. गृहकृत्यांबरोबर यज्ञात सहभाग घेतला. विवाहसंस्था प्रस्थापित होती. बहुपत्नीत्वाचा उल्लेख आढळतो, पण प्रचलन कमी होते. समाजात दास प्रथा अस्तित्वात होती, परंतु ती गुलामगिरी स्वरूपात नव्हती. घरगुती मदतनीस म्हणून दास वापरले जात. 4. आर्थिक जीवन. शेती, पशुपालन व व्यापार हा उपजीविकेचा मुख्य आधार होता. गायीला अघ्न्या, मारण्यायोग्य नाही म्हणून गौरव मिळाला. संपत्तीचे मोजमाप गायींच्या संख्येवर होत असे. धान्य लागवड, लोखंड, तांबे वापर, विणकाम, शस्त्रनिर्मिती या उद्योगांचा उल्लेख आहे. विनिमय पद्धती प्रचलित होती. नंतर सोन्याच्या नाण्यांचा वापर दिसतो. 5. राजकीय जीवन. राजसत्ता प्रस्थापित झाली होती. राजा हा जमातीचा प्रमुख मानला जाई. सभा व समिती या दोन लोकसंस्थांचा उल्लेख आहे. सभा म्हणजे ज्येष्ठांचा सल्लागार गट, तर समिती म्हणजे लोकसभा. राजाचा मुख्य कर्तव्य म्हणजे जनतेचे रक्षण व न्यायदान. युद्धे प्रामुख्याने पशुधन व जमिनीवरून होत. इंद्र हा युद्धदेवता असल्याने सैनिकांना प्रेरणा मिळे.
6. सांस्कृतिक जीवन. ऋग्वेद काळात संगीत, नृत्य, काव्य यांचा आरंभ झाला होता. स्तोत्रे व सूक्ते हे त्या काळचे साहित्य. संस्कृत भाषेची सर्वात प्राचीन रूपे यात आहेत. लोक एकमेकांशी सत्य बोलणे, दानधर्म करणे, शत्रूशी धैर्याने लढणे या मूल्यांना महत्त्व देत. निष्कर्ष. ऋग्वेद कालखंड हा भारतीय संस्कृतीच्या पाया रचण्याचा काळ होता. धार्मिक दृष्टीने हा निसर्गोपासनेचा व यज्ञयागांचा काळ होता. समाजात स्त्रियांना मानाचे स्थान होते. अर्थव्यवस्था शेती व पशुपालनावर आधारलेली होती. राजकीय संस्था लोकशाहीवादी स्वरूपाच्या होत्या. ऋग्वेद हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून त्या काळातील जीवनाचे आरसेदार चित्र आहे. म्हणूनच ऋग्वेद कालखंडाला भारतीय संस्कृतीचा सुवर्णप्रारंभ म्हणता येईल. मौखिक संस्कृती. 500 शब्दात. मौखिक संस्कृती ही मानवाच्या प्राचीन जीवनशैलीचा एक अविभाज्य घटक आहे. आजच्या लिखित माध्यमे, छापील पुस्तके किंवा डिजिटल साधनांचा उगम होण्यापूर्वी ज्ञान, परंपरा, मूल्ये आणि संस्कार हे सर्व पिढ्यानपिढ्या तोंडी स्वरूपात हस्तांतरित केले जात होते. म्हणजेच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे माहिती जाण्याचे प्रमुख साधन बोलणे आणि ऐकणे हेच होते. ही परंपरा आजही अनेक ग्रामीण भागात, आदिवासी समाजात किंवा घरगुती वातावरणात कायम आहे. मौखिक संस्कृतीत कथा, गाणी, म्हणी, सुभाषिते, लोकगीते, लोकनाट्य, गाणी, भजन, कीर्तन अशा अनेक कलात्मक आणि सामाजिक घटकांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला चांगले संस्कार द्यायचे असतील, तर आई त्याला गोष्टी सांगून शिकवते. गुरु शिष्याला श्लोक, मंत्र किंवा धार्मिक कथा तोंडीच शिकवतात. त्यामुळे मौखिक संस्कृतीत केवळ माहिती नसून भावना, अनुभूती आणि मूल्यांचे संवर्धन हे महत्त्वाचे मानले जाते. मौखिक संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे ती जिवंत असते. प्रत्येक वेळेस गोष्ट सांगितली की त्यात थोडाफार बदल होतो. यामुळे श्रोत्याला त्यात नवा अनुभव मिळतो. म्हणूनच लोककथा, लोकगीते आणि म्हणी यामध्ये प्रदेशानुसार, भाषेनुसार बदल दिसतात. ही बदलती स्वरूपच तिची खरी ताकद आहे, कारण त्यामुळे ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचते.
शिक्षणाच्या दृष्टीनेही मौखिक संस्कृती फार महत्त्वाची आहे. गुरुकुल परंपरेत विद्यार्थी मंत्र, सूत्रे, वेद तोंडीच शिकत होते. लिहून ठेवण्यापेक्षा स्मरणशक्ती आणि ऐकण्याच्या क्षमतेला महत्त्व दिले जात होते. त्यामुळे या संस्कृतीत श्रवण व स्मरण कौशल्यांचा विकास झाला. आजच्या काळातसुद्धा लहान मुलांना पाढे, कविता, भजने पाठ करायला लावली जातात. हे मौखिक संस्कृतीचेच उदाहरण आहे. सामाजिक एकतेसाठी मौखिक संस्कृती मोठा हातभार लावते. गावातील वडीलधारी मंडळी कथा, किस्से, म्हणी सांगून तरुण पिढीला मार्गदर्शन करतात. लग्न, जत्रा, सण, उत्सव यावेळी गायले जाणारे ओव्या, भारूड, कीर्तन, लावणी हे सगळे समाजाला एकत्र आणण्याचे साधन आहे. त्यामुळे ही केवळ माहिती देणारी संस्कृती नसून सामाजिक ऐक्य आणि भावनिक नात्यांचा पाया घालणारी आहे. मात्र, मौखिक संस्कृतीची एक मर्यादा म्हणजे ती टिकवून ठेवण्यासाठी सतत पुनरावृत्ती आवश्यक असते. लिहून ठेवले नाही तर गोष्ट किंवा ज्ञान हरवण्याची शक्यता असते. तरीही, तिचा प्रभाव एवढा खोलवर आहे की आजच्या आधुनिक जगातसुद्धा लोकांना आजी, आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी, आईने गायलेली अंगाईगीतं विसरता येत नाहीत. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मौखिक संस्कृतीचे महत्त्व पुन्हा वाढले आहे. यूट्यूब, पॉडकास्ट, ऑडिओबुक्स यासारख्या माध्यमांमुळे तोंडी परंपरा नव्या रूपात जगभर पोहोचत आहे. त्यामुळे जुन्या आणि नव्या संस्कृतीमध्ये दुवा निर्माण होतो. एकंदरीत, मौखिक संस्कृती ही मानवाच्या ज्ञानप्रसाराची पहिली पायरी आहे. तीच माणसाला बोलणे, ऐकणे, समजणे आणि संस्कार शिकणे यासाठी सक्षम करते. म्हणूनच ती समाजाच्या ओळखीचा, वारशाचा आणि परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. 6. विज्ञान व तंत्रज्ञान. विज्ञान व तंत्रज्ञान हे कोणत्याही समाजाच्या प्रगतीसाठी सर्वात महत्त्वाचे आधारस्तंभ मानले जातात. विज्ञान म्हणजे नैसर्गिक घटनांचा अभ्यास करून त्यामागचे तत्त्व समजावून घेणे, तर तंत्रज्ञान म्हणजे त्या तत्त्वांचा उपयोग करून मानवाच्या जीवनात सुधारणा घडवणे. पूर्वी मानव अगदी साध्या साधनांवर अवलंबून होता. पण विज्ञानाच्या शोधांमुळे आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे जीवनशैली पूर्णपणे बदलली. उदाहरणार्थ, चाकाचा शोध ही एक मोठी क्रांती होती.
त्यानंतर यंत्रे, विद्युत, वाफेची इंजिने, संगणक आणि इंटरनेट यांसारखी साधने निर्माण झाली. या सर्वांनी मानवी कामे सुलभ केली आणि वेळ वाचवला. आज विज्ञान व तंत्रज्ञानामुळे शेती, उद्योग, शिक्षण, आरोग्य, वाहतूक, संप्रेषण या सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती झाली आहे. वैद्यकीय क्षेत्रात यंत्रणांच्या मदतीने आजारांचे निदान जलद आणि अचूकपणे केले जाते. संगणक व मोबाईल तंत्रज्ञानामुळे जगभरातील लोक एकमेकांशी जोडले गेले आहेत. अंतराळ संशोधनामुळे आपण अवकाशात उपग्रह सोडले, ज्यामुळे हवामानाचा अंदाज घेणे, नकाशे तयार करणे, टीव्ही प्रसारण व इंटरनेट यासाठी सुविधा उपलब्ध झाल्या. तथापि, विज्ञान व तंत्रज्ञानाचे काही दुष्परिणाम देखील आहेत. औद्योगिकीकरणामुळे प्रदूषण वाढले. शस्त्रास्त्रांच्या निर्मितीमुळे युद्धाचा धोका वाढला. तरीसुद्धा विज्ञानाचा योग्य उपयोग केल्यास मानवाचे जीवन अधिक समृद्ध व सुखकर होऊ शकते. त्यामुळे विज्ञान व तंत्रज्ञान हे आधुनिक समाजाचे आधारस्तंभ आहेत, असे म्हणणे योग्य ठरेल. अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी दिलेला अष्टांगिक मार्ग हा दुःखातून मुक्त होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि व्यवहार्य उपाय मानला जातो. आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजेच आठ अंगांचा मार्ग हा बौद्ध धर्माचा मुख्य आधार आहे. या मार्गाचे पालन केल्याने मनुष्य शील, नैतिकता, समाधी, मानसिक शिस्त आणि प्रज्ञा, ज्ञान या तीन अंगांमध्ये प्रगती करतो. या मार्गाला मध्यम मार्ग असेही म्हणतात, कारण यात अतिविलासी जीवन व अतितपश्चर्या या दोन्ही टोकांपासून दूर राहून संतुलित जीवन जगण्याचा सल्ला दिला आहे. अष्टांगिक मार्गातील आठ घटक पुढीलप्रमाणे आहेत. सम्यक दृष्टी, राईट व्ह्यू. योग्य दृष्टिकोन किंवा सत्याचे आकलन हे पहिले पाऊल आहे. याचा अर्थ चार आर्यसत्ये समजून घेणे, कर्मफळाचा स्वीकार करणे व संसारातील दुःखाची खरी जाणीव करून घेणे. चुकीच्या समजुती, अंधश्रद्धा आणि मोह यापासून दूर राहणे यामध्ये येते. सम्यक संकल्प, राईट इंटेन्शन. मनात शुद्ध, अहिंसक आणि परोपकारी विचार ठेवणे आवश्यक आहे. राग, द्वेष, लोभ यांसारख्या दूषित संकल्पांचा त्याग करून करुणा, मैत्री आणि शांततेचे विचार मनात ठेवणे म्हणजेच सम्यक संकल्प.
सम्यक वाणी, राईट स्पीच. सत्य बोलणे, कटू वचन टाळणे, अपशब्द किंवा निंदा न करणे आणि सर्वांसमोर नम्रपणे वागणे याचा उपदेश यात आहे. योग्य वाणीमुळे समाजात ऐक्य आणि सौहार्द टिकून राहते. सम्यक कर्म, राईट ॲक्शन. आपल्या आचरणात शुद्धता ठेवणे, हत्या, चोरी, व्यभिचार यांसारख्या अनैतिक कृतींना दूर ठेवणे म्हणजे सम्यक कर्म. प्रत्येक कृतीत दया, करुणा व प्रामाणिकपणा ठेवणे महत्त्वाचे मानले जाते. सम्यक आजीविका, राईट लाईव्हलीहूड. मनुष्याने आपली उपजीविका शुद्ध मार्गाने करावी. हिंसा, शोषण, फसवणूक किंवा इतरांना हानी पोहोचवणारे व्यवसाय टाळावेत. उपजीविका अशा पद्धतीने करावी की ती समाजहितास हातभार लावणारी ठरेल. सम्यक प्रयास, राईट एफर्ट. वाईट प्रवृत्तींपासून मनाला वाचवणे, आधीच्या चुकीच्या सवयींचा त्याग करणे, चांगल्या विचारांची जोपासना करणे आणि मनातले सद्गुण वृद्धिंगत करण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न करणे म्हणजे सम्यक प्रयास. सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस. आपल्या विचारांवर, कृतींवर व भावनांवर जागरूक राहणे आवश्यक आहे. प्रत्येक क्षणी सजग राहून योग्य अयोग्य ओळखणे ही स्मृतीची खरी ताकद आहे. यामुळे मनुष्य एकाग्र आणि संतुलित राहतो. सम्यक समाधी, राईट कॉन्सन्ट्रेशन. ध्यानाद्वारे मन स्थिर करणे, आत्मजागरूकता वाढवणे आणि अंतःशांती प्राप्त करणे म्हणजे सम्यक समाधी. ध्यानामुळे मनुष्याला निर्वाणप्राप्तीचा मार्ग सापडतो. निष्कर्ष: अष्टांगिक मार्ग हा केवळ धार्मिक साधना नसून तो एक नैतिक जीवनपद्धती आहे. या मार्गाचा अवलंब केल्याने मनुष्य आपले व्यक्तिमत्व परिपूर्ण करतो, समाजात ऐक्य निर्माण करतो आणि अंतिमतः निर्वाण म्हणजेच दुःखमुक्ती प्राप्त करतो. त्यामुळे बौद्ध धर्माच्या शिकवणीत अष्टांगिक मार्गाला मध्यवर्ती स्थान आहे. अशा प्रकारे वैदिक व उत्तर वैदिक कालखंडाचा अभ्यास केल्याने आपल्याला भारतीय समाजरचना, धर्म, तत्त्वज्ञान आणि राजकीय व्यवस्था यांचा पाया समजतो. इतिहासाच्या पुढील टप्प्यांसाठी हा कालखंड मूलभूत ठरतो. त्यामुळे परीक्षेच्या तयारीत या घटकाचा नक्कीच अभ्यास करावा.